सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, गाड्या चालवताना सावकाश चालवी चला. घरी कोणीतरी आपली वाट पाहतंय याची जाणीव ठेवून गाडी चालवायचा. कदाचित असं घडू नये, मी माफी मागतो आपल्या सर्वांची. रात्री बारा वाजता तुमचे वडील उठतील, माझा बाळू दहा वाजता घरी येतो, अजून का बरं नाही आला. तुमची आई उठेल, अजून माझा बाळू घरी नाही आला. तुमची बायको उठेल, अजून माझा नवरा घरी नाही आला. तुमची बहीण उठेल, दादाची गाडी दिसत नाही. तुमचं बाळ उठेल, पप्पा अजून नाही आला. पण तुमच्या पप्पा बाळाला काय माहिती, तुमच्या बायकोला काय माहिती, तुमच्या बहिणीला काय माहिती माझ्या भावाची चिरफाड चालू आहे हॉस्पिटलला. तुमच्या आईला काय माहिती ज्याला मी नऊ महिने नऊ दिवस नऊ रात्र पोटामध्ये ठेवला होता, तो सकाळी पांढऱ्या कपड्यात गुंडाळून मला अँब्युलन्स मध्ये भेटायला येणार आहे. तुमच्या वडिलांना काय माहिती ज्याच्या खांद्यावर मला जायचं होतं तो सकाळी उद्या सकाळी पांढऱ्या कपड्यात गुंडाळून मला भेटायला येणार आहे. जरा जाणीव ठेवून गाड्या चालवीत चला. आजच्या कीर्तनातून एखाद्याची जरी गाडी कमी झाली तरी माझं कीर्तन सार्थकी लागेल.